नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शेतीशास्त्रज्ञ, पीक संरक्षण. आज आपण अळंबी किंवा मशरूमचं आहारातील महत्त्व, त्याच्यामध्ये असलेले अन्न घटक, त्याचबरोबर त्याच्यामध्ये असलेले पौष्टिक मूल्य आणि ह्याचबरोबर त्याच्यामध्ये असलेले औषधी गुणधर्म ह्याच्याविषयी आपण जरा थोडी माहिती घेणार आहोत. कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण अळंबी किंवा मशरूम, काही जणांची एक अशी धारणा आहे की हे नॉनव्हेज आहे, पण असं काही सुद्धा नाही. हे व्हेजिटेरियन भाजीपाला पीक असल्यासारखं आहे, म्हणजे व्हेजिटेरियन भाजी जी म्हणतो आपण तशा पद्धतीने आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही नॉनव्हेज वगैरे काही नाही, फक्त ही काय आहे खाण्याजोगे असलेली बुरशी, म्हणजे इडिबल असलेली फंगस आहे हा. आणि हा आपल्याला म्हणजे चांगल्या पद्धतीने जर आपण खाल्लं तर ह्याचा आपल्याला आहारात चांगल्या पद्धतीचं महत्त्व आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये डायजेस्टेबल जे प्रोटीन असतं हे सुद्धा आहे. आणि मग हे जे अन्न घटक आहेत किंवा पौष्टिक मूल्य आहेत, औषधी गुणधर्म आहेत, हे आपल्या शरीरात जर गेले तर ह्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर प्रथिने जे आहेत उच्च प्रतीचे ह्याच्यात व मुबलक प्रमाणात असलेले प्रथिने आहेत. त्याचबरोबर जीवनसत्वाचा विचार जर केला तर ब क ड हे आपल्याला जास्त प्रमाणात ह्याच्यामध्ये असलेले जीवनसत्व आहेत. ह्याचबरोबर खनिजे सुद्धा आहेत. खनिजामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, लोह, कॉपर, झिंक, मॅग्नीज इत्यादी घटक असलेले हे प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसतं. ह्याचबरोबर अमिनो ॲसिड सुद्धा ह्याच्यामध्ये आहे, लायसिन आहे, त्याचबरोबर ट्रिप्टोफॅन आहे. ही बी काही अत्यावश्यक व महत्त्वाची अमिनो ॲसिड अळंबीमध्ये आपल्याला आढळतात आणि ह्याचा चांगल्या पद्धतीने आपल्या शरीराला म्हणजे उपयुक्त असलेले आहेत. त्याचबरोबर ह्याच्या स्निग्ध पदार्थाचे प्रमाण जे आहे हे अत्यल्प असलेलं आहे. हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीसाठी ह्या संजीवनासारखा ह्याचा आहार आपल्या ह्याला उपयोगाचा आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये स्थूल व्यक्तींना वजन कमी करण्यासाठी अळंबीचा आहारात अवश्य वापर आहारात शिफारस केलेली आहे आणि ते अवश्य आपल्याला खाणं गरजेचं आहे. पिष्टमय पदार्थाचे प्रमाण अत्यल्प, त्याचबरोबर मधुमेह रुग्णासाठी ह्याचा मोलाचा आहार सुद्धा ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे. पोटॅशियम, सोडियमचे गु जे गुणोत्तर आहे म्हणजे रेशो हा संतुलित असलेला ह्याच्यामध्ये आहे. तर हे असं आहारातले काही ह्याच्यातले घटक आहेत. ह्याचबरोबर ह्याच्यातले जे अन्न घटक आहेत आपण त्याच्यामध्ये बघतो तर भाजीपाला आपला जो रेग्युलर आहे, त्याचबरोबर आपण सर्वांना माहिती आहे की बटन एक मशरूम आहे, म्हणजे बटन अळंबी, ढिंगरी अळंबी आणि दुधी अळंबी आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या दोन तीन अळंबीच महत्त्वाच्या आहेत. तर मग ह्या जर ह्याच्यातले अन्न घटकाचा तुलना जर केली, प्रथिने असो असो किंवा स्निग्ध पदार्थ असो, कर्बोदके असो, खनिजे असो, तंतुमय पदार्थ असो किंवा पाणी असो, तर आपल्या ज्या रेग्युलर भाज्या आहेत म्हणजे बटाटा, फुलकोबी, कोबी आणि आपले अळंबी, तर ह्याच्यामध्ये जवळपास डबलचा फरक पडतो. म्हणजे बटाटा, फुलकोबी, कोबी जर आपल्याला असं समजा एक पॉईंट साठ टक्के जर त्याच्यात असलं शेकडा गुणधर गुणोत्तर, तर ह्याच्यामध्ये जवळपास धिंगरी अळंबीमध्ये दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तरच्या आसपास ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे हे असे वेगवेगळे कर्बोदके, खनिजे सुद्धा म्हणजे ह्याच्यापेक्षा आपल्या ज्या रेग्युलर भाज्या आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतं. आणि मग ह्याचा वापर आपण जर आहारात केला तर व्यवस्थितरित्या ह्याचं हे होईल. ह्याचबरोबर अळंबीमध्ये पौष्टिक मूल्य सुद्धा असते. तर मग आता प्रति शंभर ग्रॅमचा जर विचार केला तर मग त्याच्यामध्ये जर पौष्टिक मूल्य जर विचार केला तर पाणी असो, कॅलरी असो, कार्बोहायड्रेट्स असो, चरबी असो, प्रथिने असो, साखर असो, विटॅमिन असो किंवा बाकीचे जे आहेत थायमेथॉक्झिन आहे, फोलेट आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, तर हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सापडत आहेत. आणि ह्याचं पौष्टिक मूल्य सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या अळंबीचं पौष्टिक मूल्य प्रति दहा ग्रॅमचा जर विचार केला तर पाणी हे एकोणनव्वद एकोणनव्वद टक्क्याच्या आसपास आहे त्याच्यामध्ये. कॅलरी हे एकतीस कॅलरी आहे. त्याचबरोबर जर बाकीचे हे विचार केला, कार्बोहायड्रेट जर बघितलं तर पाच पॉईंट दहा ग्रॅम हे प्रति शंभर ग्रॅमचे आहेत. तर असे व्हिटॅमिन डी जे आहे हे पाच पॉईंट एक मिलीग्रॅम आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन डी जे आहे दोनशे सहा आयु आहे. असे काही जे आहेत लोह असो, मॅग्नेस असो, त्याचबरोबर फॉस्फरस असो, झिंक असो, तर हे आपल्याला बाकीच्यापेक्षा म्हणजे भाजीपालापेक्षा ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने ह्याचा आहे. ह्याचबरोबर अळंबीचे औषधी गुणधर्म सुद्धा आपल्याला एक माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रतिकार शक्तीची प्रणाली आपली मजबूत केली जाते शरीराची. त्याचबरोबर अँटी अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेला आहे. त्याचबरोबर चयापचय क्रियेसाठी ह्याची वृद्धी होती. लहान मुलासाठी अळंबी हे उच्च ऊर्जा स्रोत असलेलं हे एक आहे. कॅन्सरसाठी उत्कृष्ट औषध उपचार म्हणून सुद्धा हे अळंबीचा बऱ्याच ह्याच्यामध्ये उपयोग केला जातो. मधुमेहासाठी उत्तम आहार आहे. अळंबी हृदयविकारासाठी वरदान. त्याचबरोबर लहानपणापासून लठ्ठपणापासून बचाव करण्यासाठी सुद्धा अळंबी आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. वृद्धत्व विरोधी प्रभाव सुद्धा ह्या अळंबीमध्ये आपल्याला म्हणजे दिसून येतो. वेदना शामक गुणधर्म असलेली ही अळंबी आहे ह्याच्यात. हिमोग्लोबिनचं प्रमाण संतुलित ठेवता येतं ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर त्वचेसाठी फाय फायदेशीर असलेले आहे. पचनशक्ती चांगली व मजबूत करण्यासाठी, त्याचबरोबर जर बघितलं तर पोटाचा आकार कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या अळंबीचा आहारात उपयोग आहे. त्वचेच्या इतर समस्या दूर करण्यासाठी सुद्धा ह्या अळंबीचा आहारात आपल्याला महत्त्व दिसून येतं. तर त्याचबरोबर जर बघितलं तर कुपोषणापासून बचाव करण्यासाठी सुद्धा हे आहार जर आपण म्हणजे आहारात जर अवलंब केला तर ह्याचा उपयोग होतो. कोलेस्ट्रॉलचं नियंत्रण केलं जातं. त्याचबरोबर केस गळणे सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला कमी करता येतं. तर अशा पद्धतीने जर आपण अळंबी किंवा मशरूम आणि ते बी ऑईस्टर मशरूम ह्याचा जर वापर केला तर आपल्याला आपल्या आहारातील महत्त्व किंवा त्याचा जे शरीरात उपयोग आहे हा आपल्याला व्यवस्थितरित्या करता येतो. तर माझी एक सर्व म्हणजे ग्राहक असो, शेतकरी बंधू असो, यांनी आहारामध्ये अळंबीचा वापर करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं आपल्या शरीराला सुद्धा व्यवस्थितरित्या किंवा प्रोटीन जे आहे आपण प्रोटीन, हाय प्रोटीन किंवा इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी ह्याच्यातले जे बरेच घटक जे आहेत हे आपल्या शरीराला उपयोगात येतात. आणि मग त्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये बाकीच्या जशा भाज्या खातो तशाच आपण जर मशरूमची भाजी जर खाल्ली, ऑईस्टर मशरूमची, तर आपल्याला ह्याचा निश्चित फायदा होईल. नमस्कार.